उडुपी स्टाईल मेदूवडा बनवायला करता म्हणून उडदाची डाळ जी आहे चांगली दोन ते तीन तास भिजत अशी घालायची. त्यानंतर अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ती मिक्सरला वाटून घ्यायची आहे. मिक्सरला ही जी वाटलेली डाळ आहे ती आपल्याला छान अशी ना आठ ते दहा मिनटं छान अशी हाताने नीट अशी फेटून घ्यायची आहे. म्हणजे की ही वाटलेली डाळ जी आहे छान अशी ना हलकी होईल आहे अगदी ह्याच पद्धतीने. मग आपण यामध्ये चवीपुरती मीठ घालून घेऊया, अर्धा चमचा जिरं घालून घेऊया, थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घेऊया आणि याकरता एक जो तडका बनवलेला आहे तो आपण यामध्ये टाकून घेऊया. ह्या तडक्यानी जी आहे छान अशी ना चव येते वड्याला, त्यामुळे तडका अजिबात स्किप करायचा नाही. छान हे सगळं मिश्रण असं नीट मिक्स करून घ्यायचं. तळ हाताला छान असं थोडंसं असं पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि त्यानंतर हातावर जो आहे नीट असा वडा जो आहे ना थापून घ्यायचा. कमीत कमी पाण्याचा वापर केल्यामुळे कसं ना वडा जो आहे हातावरती नीट असा थापता येतो, शिवाय वडा जो आहे अजिबातही तेलकट असा बनत नाही. त्यानंतर मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा जो वडा आहे नीट असा तळून घ्यायचा आहे.